दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
वारुळवाडी ते सावरगावचा जो रस्ता आहे, रस्त्याच्या कडेला आपण जी भिंत बांधलेली आहे ती नियमात का नियमबाह्य?
त्याच्यातल्या दोन गोष्टी आहेत की ही ज्या वेळेला भिंत आमची ओरिजिनल भिंत आता जी दिसती त्याच्या अलीकडे आमचं एक भिंत होती छोटी, आता जी भिंत आहे ना एवढ्याच उंचीची भिंत होती. त्या भिंतीला मुलं मोठ्या शाळेत आता जे गेट आहे त्या गेटनी जाण्याच्या ऐवजी छोट्या गेटमधून मुलं शाळेत येत होते आणि शाळेत ती आल्यानंतर संध्याकाळी परत त्याच गेटनी बाहेर पडत होते. आता ज्या वेळेला हे रस्ता रुंदीकरण आलं त्यावेळेला बारा मीटरचा रस्ता करायच्या ऐवजी तो नऊ मीटरवरती ते आलं आणि पी डब्ल्यू डीच्या कोपऱ्यापासून हायवेपासून तर गणेश गणपती चौक म्हणून आहे वारुळवाडीतला, तिथपर्यंत तो रस्ता झाला. आणि तो रस्ता करत असताना जुन्या बऱ्याचशा बिल्डिंग्ज आहेत की ज्या बिल्डिंग सिटी सर्वेमध्ये नोंदी आहेत आणि त्या बिल्डिंग काही पाडणं शक्य नसल्यामुळं ग्रामस्थांनी आणि आमदार साहेब होते ओला अतुल बेनके आणि संयुक्तिक पाहणी दौरा करून त्याच्यामध्ये केलं. त्याच्यामध्ये ही जी आता जी रिटर्निंग वॉल बांधलेली आहे ही रिटर्निंग वॉल त्याच जागी आहे जी पूर्वी होती तिथंच आहे. कारण दुर्गाशेठ बेलेकरांनी ज्यावेळेला इथं काम केलं होतं त्यावेळेला याच्या शेजारून त्यांनी गटर काढलं होतं आणि त्या गटरमधून पावसाचं पाणी जात होतं आणि याची जी रुंदी होती रस्त्याची ती साधारण बारा फूट होती. त्याच्या बारा फुटाची स्ट्रीप होती, बाजूला साईड पट्ट्या भरल्या होत्या, मुरमानी मातीने भरायची. आता ज्या वेळेला रस्ता हा रुंद करायची ज्या वेळेला प्रस्ताव गेला त्यावेळेला हायवे पासून तो रस्ता रुंद करत असताना नऊ मीटरच्या हिशोबाने सगळीकडे असावा फार पीडब्ल्यूडीच्या कोपऱ्यापासून, आणि त्याप्रमाणे तो नऊ मीटर मेंटेन केला. काही ठिकाणी कदाचित तो छोटा कमी पण असेल, पण तिथं लोकांची वास्तव घरं आहेत त्यामुळे झालं. आणि ह्या भिंतीच्या संदर्भात तेरा जूनला तेरा जानेवारीला आदरणीय आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, वित्तमंत्री, पालकमंत्री अजितदादांना पत्र दिलं होतं. अजितदादांनी त्या पत्रानुसार वीस जानेवारीला रेस्ट हाऊसला विश्रांत विश्रामगृहामध्ये बैठक बोलवली. त्यावेळेला या खात्याचे चीफ इंजिनियर यांनाही बोलवलं होतं, सुप्रिटेंडिंग इंजिनियर होते आणि कार्यकारी अभियंता पुणे नॉर्थ होते. आणि तिथे फक्त चीफ इंजिनियर मी वाघ, एम के वाघ ज्यांनी याचं इस्टिमेट केलं होतं ते आणि आमचे कार्यकारी सचिव असे आम्ही सगळेजण एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये दादांनी विचारलं की बा तुम्ही का पाडलं यांचं जास्ती, याची गरज नव्हती, त्याच्यापेक्षा जास्ती का पाडलं. त्यावेळेला ते काय म्हणाले, कॉन्ट्रॅक्टरनी त्याचं पाडलं आणि बा याची जबाबदारी आम्ही डिपार्टमेंट म्हणून घेतो आता. आणि दादांनी मग त्यावेळेला सांगितलं की तुम्हाला याचं बांधून द्यावं लागेल भिंत, आणि बांधत असताना तुम्ही त्याचा जो येणारा खर्च आहे तो तुम्ही करा आणि डीपीडीसीतने काय तुम्हाला मी याच्यावर पैसे देणार नाही, हे पैसे तुम्हाला तुमच्या स्वतःच्या ओन फंड्समधून करा. आणि मध्यंतरीच्या काळामध्ये चौदा फेब्रुवारीला परत उपअभियंता जुन्नर यांच्याशी आम्ही त्यांना बोलून घेतलं आणि त्यांच्याशी चर्चा केली. ते म्हणाले की एक तीन फुटाची वॉल करा, आमच्याकडे पैसे नाहीत, आम्ही मुरुम टाकून भरून देऊ तुम्हाला. आम्ही म्हटलं ठीक आहे. मग मध्यंतरी मग परत त्या लोकसभेच्या इलेक्शन लागल्या, आचारसंहिता आली, त्यांच्याकडे असणारी निधीची चणचण पाहता ह्या काही गोष्टी आम्हाला करता आल्या नाही. त्यामुळे आता केलं तर काय, हे पाऊस सुरू झालाय, जर ही भिंत पडली, कारण त्या कोपऱ्यावरची भिंत अशीच पडली एक दिवस रात्रीची, सुदैवाने काही हानी झाली नाही, वित्त हानी झाली नाही, काही झालं नाही, त्याच्यामुळं हे असं झालं. आणि आता ग्रामस्थांनी असा विषय काढला आणि त्यांच्याकडे गेले, म्हणले अतिक्रमणात आहे. आता ज्यावेळेला रस्ता रुंदीकरण होईल,
कोण कोणाकडे गेलं?
ग्रामस्थ काही ग्रामस्थ गेले, आता नावं घेण्यापेक्षा
कोणाकडे? सार्वजनिक बांधकाम खात्याकडे.
सार्वजनिक बांधकाम खात्याकडे गेले आणि त्यांनी ही अतिक्रमणात आहे का, मग त्यांनी आपलं गायगा हा अतिक्रमणात आहे. आता त्यांची अतिक्रमणाची डेफिनेशन वेगळी आहे, ज्याला व्याख्या आपण म्हणतो ती, आणि प्रत्यक्षात जे बोलणं झालंय त्याच्यात विपरीत आहे. आम्ही जीपीएसचे फोटो सुद्धा पाठवलेले आहेत आणि दादांना सुद्धा जीपीएसचे फोटो आहेत. तेव्हा ह्या इश्यू करून की आता ऍक्च्युली या रहदारीला त्याचा काहीच अडचण नाही. आज आज दोन्हीकडे पाहिलं तर फुटपाथची जी साईज आहे, आपण आपण उभे आहे पेवर ब्लॉक, ते सगळीकडे सारखी नाहीये. जेवढी जागा सापडली ना त्याच्या हिशोबाने केला. आम्ही काय कोणी कोणाकडे कमी का केलं, आम्ही तो कधी इश्यू पण केला नाही. परंतु हे पाडले, बांधलेली भिंत पाडणे, हे करणं, त्याच्यामध्ये चर्चा न करता, माहिती न घेता पीडब्ल्यूडीचे अधिकारी स्वतःचे काय कुठलाच निर्णय देत नाही. तेरा जानेवारीच्या पत्रालाही उत्तर नाही. नंतर आम्ही जे आत्ता पत्र पाठवलं दोन दिवसापूर्वी त्यालाही उत्तर नाही, काहीच नाही. म्हणजे खातं आहे का काय,
सार्वजनिक खातं मनमानी करतंय का?
मनमानीच करते. आणि आज ते म्हणले पाडा ही भिंत. आज तुम्ही मला सांगा की कोण ठरवलं, याचं का मोजमाप घेतलंय का? म्हणजे अगदी
नाही, पण तुम्ही जर का कागदपत्र सगळं तुमचं नोटिसा चालू आहेत, त्याची तुम्ही दिलेलं उत्तर खातरजमा न करता डायरेक्ट मशिनरी आणून भिंत पाडण्याचा प्रयत्न म्हणजे पाडलं का बांधकाम?
हो उत्तर आहे आमचं, खातर न जमा करता आणून त्यांनी पाडलं केला. हे काय इथं पाडलं बघा आणि तिथं पाडलं, थांबवलं.
मग आता थांबवलं का?
आता त्यांना ज्या वेळेला मी आलो, मला कळलं, मी आल्यानंतर ह्या सगळ्या लोकांना विचारलं आणि मग ते जाधव साहेब म्हणले ते पाडायचं बंद करा. अहो म्हटलं तुम्हाला उत्तर काय दिलं मी, तुम्ही अतिक्रमण याची व्याख्या सांगा ना याची आम्हाला. आणि म्हटलं पीडब्ल्यूडी कडे बांधकाम केलं तुम्ही नवीन, आता ते बांधकाम करताना तुम्हाला कोण आलं का अडवायला? मग संस्थेचं म्हणून तुम्हाला काय अडचण आहे? आज काय आहे, संस्थेच्या डेव्हलपमेंटची अडचण लोकांना काय वाटत,
त्याला काही राजकीय वास आहे का?
कदाचित काय सांगता येत नाही, मला काय सांगता येत नाही, परंतु हे जाणून बुजून करण्याचाच प्रकार मला वाटतो. कारण आज तुम्ही बघा ही फुटपाथ पासून बरंच आत आहे, त्यामुळे असं काय नाही. तिकडलं बघितलं तुम्ही पलीकडची भिंत, सगळीकडे तेच प्रकार आहे, कुठेही तुम्ही जाऊन बघा.
आज काय ठरलं?
आज ठरलं असं का, त्याला त्यांना म्हटलं ही भिंत पडली तर कोण जबाबदारी घेणार?
ती भिंतीला तुम्ही आतून सपोर्ट द्या, ते ते कोरलंय ते सपोर्ट द्या आणि ती भिंत सपोर्ट देऊन तिला भक्कमपणा करा आणि गरज पडेल त्याच्याप्रमाणे हे काढा, काय करायचं तुम्ही ठरवा.
आता आतमध्ये जी भिंत आपण बांधणार सार्वजनिक बांधकाम
आम्ही नाही बांधणार, बीएनसी ने बांधायची, सार्वजनिक बांधकाम विभागाने बांधायची, हे त्यांचंच काम होतं.
तर तोपर्यंत आपण हे काढू देणार नाही.
हा, सांगितलं त्यांना स्पष्ट, कारण ही भिंत पडल्यावर उद्या काय करणार.
हा मोठी शैक्षणिक संस्था आहे, तिथं काय व्यक्तिगत कोणाच्या मालकीचं काही नाही.
संस्था आहे आणि विद्यार्थ्यांपेक्षा आहे ना इथून जाणाऱ्या येणाऱ्या लोकांच्या डोक्यावर पडल्यावर काय करणार. समजा ते गुंजवाडीच्या मागायची होती, त्याच्या डोक्यावरून गेली पडली तर काय करशील बाबा.
मग आता जाधव साहेब काय म्हणाले?
जाधव साहेब म्हणले मी वरती ऑफिसला कळवतो, विचारतो, त्याचं एस्टिमेट करतो, सगळं करतो आणि मग तुम्हाला सांगतो काय करायचं ते. तो पण म्हटलं भिंतीला हात लावायचा नाही.
मग त्यांनी तुमच्याशी संपर्क न करता भिंतीचं जे बांधकाम पाडलेलं आहे त्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
हो हो माय माझ आमच्या संस्थेला कुणीही संपर्क केला नाही. आम्हाला हे जशी आपण जसं कर्णोकरणी झालं कानो कानोकान, तसं आम्हाला कानोकान कळल्यामुळं आम्ही इथं आलो. इथं आल्यावर नंतर मी जाधव साहेबांना सांगितलं पहिले ते बंद करा, नाही तर आम्ही कायदेशीर कारवाई करणार. मग त्यांनी बंद केलं, इथं एक पाडलं आणि तिथं पाडलं, बे बेकायदेशीर पाडले त्यांनी.
आता दोन दोन ठिकाणी पाडले का?
पहा ते काय तिथं पुढं पाडले आणि हे पाडले, हे बेकायदेशीर कृत्य आहे म्हटलं तुमचं. तर आम्ही शेवटी तुम्हाला जाणार, उद्या कोणी येऊन सांगेल बेकायदेशीर आहे, तुम्ही उद्या कागदपत्र न पाहता म्हणतात बेकायदेशीर आहे, तुम्हीच मीटिंगमध्ये सांगताय आमच्याकडे येऊन हे असं असं करा, तीन फुटाची वॉल करा, आम्ही त्याला मुरुम आणून भरतो. तुम्ही सांगितलं तुमच्याकडे पैसे नाही म्हणून तुम्ही सांगताय. हे सगळं झालं, मीटिंग झाली चौदा तारखेला फेब्रुवारीला जाधव साहेब मीटिंग झाली, त्याच्या आमच्याकडे त्यांची सही पण आहे. या पद्धतीने आहे वाणी साहेब. आणि खरं म्हणजे याच्यामध्ये आम्हाला वेगळ्याच प्रकारचं वाटतं की जर वस्तुस्थिती अशी आहे की याचा काही कोणाला अतिक्रमण म्हणून त्रास होईल असं मला वाटत नाही. जसं बी ए बांधकाम विभागाने तिथं नवीन भिंती बांधताना सुद्धा लोकांना काही अतिक्रमणाचा त्रास नाही, हे सगळं पाहता हे मला थोडी संशय संस्थेविषयी आहे का असं काहीतरी वाटतंय मला, याच्याशिवाय हे होणे नाही.
राजकीय वास आहे का? आता आम्ही जी बातमी करतोय याच्यामध्ये आम्हाला तुम्हाला बदनाम करायचं नाही, संस्थेची बाजू लोकांपुढे जावी हा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे.
हा, आणि राजकीय वास असेल असं आम्ही ठामपणे म्हणू शकत नाही, परंतु काय द्वेषापोटी आहे का काय माहित नाही आम्हाला,
आता आम्ही जी बातमी करतोय याच्याबद्दल काही शंका?
काही शंका असेल तर कारण नाही.
भाऊ नमस्कार, तुमची नेमकी मागणी काय?
नमस्कार. आमची मागणी अशी होती की जो आपला जो नारायणगाव ते येणेरी हा रस्ता आहे आणि या रस्त्याला बहुतांशी शेतकरी हे ये जा करत असतात आणि ये जा करत असताना बऱ्याच वेळा या ठिकाणी ऍक्सिडेंट झाले. ऍक्सिडेंट झाल्यानंतर आमदार साहेबांनी मोठा फंड या ठिकाणी टाकला आणि रस्त्याचं रुंदीकरण झालं. रुंदीकरण झाल्यानंतर अतिशय चांगला रस्ता वारवाडीच्या गणपती चौकापर्यंत हा झालेला आहे. तर हा रस्ता झाल्यानंतर सुरुवातीला बांधकाम विभागाचं थोडंसं तिथं अतिक्रमण आहे. त्यानंतर या ठिकाणी शाळेने एक संरक्षण भिंत या ठिकाणी त्यांनी बांधलेली आहे. त्यानंतर पुढे देखील पाणी साचत होतं, आपल्या ज्या वारवाडीचा ग्रामपंचायतने जो रस्ता बनवलेला आहे सिमेंट कॉन्क्रिटिंगकरण करून, कॉन्क्रिटीकरण केल्यानंतर थोडंसं स्लोप झाल्यानंतर तिथं पाणी साचते. पाणी साचल्यानंतर बऱ्याचशा महिला या रस्त्याने ये जा करत असताना स्कूटीवरून त्यांना तिथून पाणी साचल्यानंतर रस्ता क्रॉस करता येत नाही, म्हणून या संपूर्ण रस्त्यावरचं अतिक्रमण काढण्यात यावं अशी आमची सार्वजनिक बांधकाम विभागाकडे मागणी होती. आणि त्यानुसार आज आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाकडे गेल्यानंतर त्यांनी आज कारवाई चालू केली.
शैक्षणिक संस्था आहे, संस्थेला सार्वजनिक बांधकाम खात्याने नोटीस दिलं, त्या नोटिशीचं उत्तर संस्थेने सार्वजनिक बांधकाम खात्याला दिलं, ते उत्तर चुका बरोबर खातर जमा न करता सार्वजनिक बांधकाम खात्याने अशा प्रकारे भिंत पाडणं कितपत योग्य आहे?
हम्म हम्म दिला. हा हम्म शाळेच्या विषय जर झाला तर शाळेचे अध्यक्ष अनिल तात्या मेहर आणि प्रकाश मामा पाटे, त्याचप्रमाणे जे संचालक मंडळ आहे त्या संचालक मंडळाने त्या दिवशी ग्रामस्थांच्या माध्यमातून त्यांची भूमिका स्पष्ट केली होती की जी आता वॉल बांधलेली आहे, जी भिंत बांधलेली आहे, ही जरी समजा रस्त्यामध्ये येत असेल, कारण सार्वजनिक बांधकाम विभागाचं काय म्हणणं होतं की रस्ता रस्त्यामध्ये ते अतिक्रमण होते म्हणून,
सार्वजनिक जागा जागा कोणी बळवायचं बळवायचं कारण नाही, परंतु ते अतिक्रमण आहे का नाही पहिलं सिद्ध करावं लागेल.
कारण हा
ज्यावेळेस सार्वजनिक बांधकाम खात्याने संस्थेला नोटीस दिली, त्याचं उत्तर संस्थेने दिलं, ते उत्तर चुकीचं आहे, खोटं आहे, म्हणून आम्ही अतिक्रमण आमच्याकडे कधी काढू असं कळवायला पाहिजे की नाही?
सार्वजनिक बांध हा सार्वजनिक बांधकाम विभागाचं असं म्हणणं आहे की ते अतिक्रमणामध्ये भिंत आहे, हा फक्त शाळेचा विषय नाही.
साहेब, मग नोटीस दिले ना त्यांनी, संस्थेला नोटीस दिले, नोटीसचं उत्तर आलंय, तर तुमचं उत्तर समाधानकारक नाही, तुमचं उत्तर खोटं आहे, आम्ही अतिक्रमण काढतोय असं कळवायला पाहिजे की नाही?
हो हम्म हा हम्म शेतकरी संघटना असेल, महाराष्ट्र विमान सेनेचे अध्यक्ष मकरंदभाऊ पाटे होते, त्यानंतर बऱ्याचशा संघटना होत्या आणि त्या संघटनेने मागणी केली. हे फक्त शाळेचा विषय म्हणून आमचा काही विरोध नाही, आमचं म्हणणं एकच आहे, तो सार्वजनिक बांधकाम विभागाने कारवाई केली तो त्यांचा विषय.
साहेब, माझा तो मुद्दाच नाही. अतिक्रमण असं आहे का, शाळा शाळा जर अतिक्रमणात असेल तर शाळा बंद पाडली पाहिजे.
हा नाही नाही अतिक्रमणात हा हो हम्म
ऐका, अतिक्रमणात असेल तर प्रश्न असा आहे, जर सार्वजनिक बांधकाम खात्याने संस्थेला नोटीस दिली, संस्थेने त्याचं उत्तर दिलंय, मग तुमचं उत्तर समाधानकारक नाही, तुमचं उत्तर खोटं आहे, संस्थेला कळवायला पाहिजे की नाही?
हम्म हा हा दिले दिले हम्म हम्म संस्थेला कळवायला पाहिजे होतं, थोडासा वेळ द्यायला पाहिजे होता, परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाकडे आम्ही ज्यावेळेस मागणी केली का आपण या संपूर्ण रस्त्यावरचा, हा शाळेचा एक विषय नाही तर संपूर्ण रस्त्यावरचं अतिक्रमण काढण्यात यावं, ही अशी आमची मागणी होती. मग सार्वजनिक बांधकाम विभागाने शाळेला थोडा जर वेळ दिला असता की आज काढण्याऐवजी आपण हम्म
मग सार्वजनिक खात्याची ही थोडी घाई होते असं वाटत नाही?
त्यांचं असं म्हणणं आहे, आम्ही पहिल्यांदा पत्र पत्रव्यवहार केलेला आहे, आम्ही त्यांना सांगितलेलं आहे.
त्याचं उत्तर दिलंय, त्याचं उत्तर दिल्यानंतर तुमचं उत्तर खोटं आहे, चुकीचं आहे, ते आम्हाला मान्य नाही असं कळवायला नको?
हम्म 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 हो हम्म नाही कळवायला पाहिजे होतं. त्या दिवशी एक पाच सहा दिवसा अगोदर अनिल तात्या मेहर आणि बांधकाम विभागाची घाई म्हणता येणार नाही, कारण बाकीच्यांचा प्रेशर तेवढा होता, बाकीचे पक्ष संघटना यात उतरल्या होत्या.
सार्वजनिक बांधकाम खात्याची घाई होते असं वाटतंय? हे प्रश्न प्रेशरचा नाही, कायद्याचा आहे. जर तुम्हाला त्या संस्थेने कळवलंय, तुम्ही कागदोपत्री तुमचा आर्ग्युमेंट चालू आहे, जर संस्थेने तुम्हाला लेखी कळवलंय तर तुम्ही त्यांना कळवायला नको?
हम्म हा हम्म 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 कळवायला पाहिजे होतं, परंतु त्यांचं म्हणणं असं होतं का आमच्या हद्दीमध्ये अतिक्रमण आहे, त्यामुळे आम्ही ते अतिक्रमण कायद्याचा धाक पण राहिला पाहिजे म्हणून आम्ही अतिक्रमण काढतोय.
साहेब, शंभर टक्के माझं म्हणणं आहे, संस्थेने संपूर्ण शाळा जर अतिक्रमणात असेल तर ती सुद्धा काढली पाहिजे.
हम्म हम्म. हो.
त्याबद्दल माझं काही दुमत असायचं कारण नाही.
हम्म. कारण हा.
पण ज्यावेळेस संस्था तुम्हाला लेखी खुलासा देते त्यावेळेस संस्थेचा खुलासा खोटा आहे, तो आम्हाला मान्य नाही असं कळवायला पाहिजे की नाही?
हा. हो. हम्म. हम्म. कळवायला पाहिजे होतं, तसं त्यांनी पत्रव्यवहार केला असं त्यांचं म्हणणं. आता मी त्यांची बाजू नाही मांडत, आम्ही एक संघटना म्हणून, पक्ष म्हणून बाजू.
साहेब, संस्थेचे कार्याध्यक्ष इथं आहेत, मी त्यांच्याशी बोलतो.
हो
आता जरा एक मिनिट, माझी विनंती आहे.
हो.
संस्थेने खुलासा केलेला आहे, खुलासा केल्यानंतर सार्वजनिक बांधकाम खात्याने तुम्हाला कळवायला पाहिजे होतं, तुम्हाला कळवलंय का?
खुलासा केलेला आहे, कळवायला पाहिजे होतं, काही कळवलेलं नाही.
का काही कळवलेलं नाही?
हम्म. नाही, कळवायला पाहिजे होतं का असं अशी आपली जी भिंत आहे ती थोडीशी अतिक्रमणामध्ये येते, तर ती भिंतीचं काम आपण बंद करावं किंवा ती बांधू नये.
अहो एक मिनिट मी बोलतो.
हा. हम्म हम्म
हे बांधकाम चालू असताना शेवट त्याचा शेवट आला.
हम्म.
लोकांमधील तथाकथित लोकांनी ते भलतंच त्याचं रान उठवलं. आज आमचं म्हणणं आहे की मोजमाप करताना सगळं जे आता म्हणतात ना अतिक्रमण, पीडब्ल्यू डी पासून सुरुवात करायला पाहिजे होती, हे का नाही झालं? तुम्ही साहेब आणि आता फक्त इथंच पाडायचं, पुढे केल्यावर काय?
सांगा आता ऐका, सार्वजनिक बांधकाम खात्याचं जे ऑफिस आहे तिथे अतिक्रमण आहे असं तात्यांचं प्रथम दर्शनी म्हणणं आहे, मग ते पहिलं का काढलं नाही?
हो, आम्ही सांगितलंय जे अतिक्रमण ह्या रोडला असेल ते संपूर्ण अतिक्रमण हे काढण्यात यावं अशी आमची प्रमुख मागणी आहेच.
अहो आधी का पाडलं, हे का पाडलं, या प्रश्नाचं उत्तर द्या.
नाही नाही, मग आता शाळेच्या ठिकाणच ज्यावेळेस मशीन येतं तिथलंच काढण्याचा प्रयत्न होतो.
हे बांधकाम आता चालू होतं आणि हे बांधकाम त्वरित थांबावं अशी सर्व ग्रामस्थांची किंवा संघटनांची मागणी होती.
तर थांबवणं आणि पाडण्याचा फरक आहे की नाही?
हो, नाही, तात्या आल्यानंतर ते काम थांबवलंय, त्याच्यावरून मध्यस्थी निघाली.
मग सार्वजनिक बांधकाम सार्वजनिक बांधकाम खात्याची कुठेतरी सावत्रपणाची वागणूक दिली जाते.
हम्म. सार्वजनिक बांधकाम विभागाचा मी प्रतिनिधी नाही, त्याच्यामुळे मी त्यांची बाजू नाही मांडू शकत.
साहेब, एका सामान्य माणूस आपण ऐका ऐका सामान्य माणूस सरकार जर एखादा अन्याय करत असेल तर तो आवाज उठवायला नको.
मी एक सामान्य माणूस म्हणून मी एक बाजू मांडू शकतो. हम्म. तर चूक आहे, ते चुकच आहे. शाळा ही सगळ्या आपली जे काही जनता आहे सगळ्यांची, अध्यक्ष देखील चांगलं काम करत आहे, ते त्यांची बाजू मांडतात शाळा म्हणून, त्यांचा आणि आमचा हा विरोध नाही.
मग संबंधित संस्था, सार्वजनिक बांधकाम विभाग, जर तुमच्यासारखे एक सामाजिक कार्याची आवड असणारे कार्यकर्ते एकत्र बसून हा मार्ग का काढत नाही?
हम्म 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 हम्म.
याचा एवढा इश्यू का होतो?
नाही, मार्ग काढायचा आहे, मार्ग आता निघालेलाच आहे का?
चार दिवसापूर्वी मार्ग निघाला, आता पुन्हा आज मशीन घेऊन आले,
हो, नाही, आता जो मार्ग काढलेला आहे का, जी आता जुनी भिंत आहे त्या भिंतीला खाली सपोर्टिव्ह अशी भिंत, थोडस सपोर्टिव्ह सार्वजनिक बांधकाम विभागाने.
ती कोणी बांधायची? मग त्यांनी ते न बांधता आज पुन्हा अशी कारवाई करायला येतात.
हा, आता पूर्ण आपण सगळेजण एकत्र बसून, अध्यक्ष होते, आम्ही होतो, सगळेजण होतो, सगळ्यांनी एक भूमिका त्या ठिकाणी आता मांडलेली आहे का जी जुनी भिंत आहे त्या भिंतीला खाली सपोर्टिव्ह अशी भिंत बांधायची, त्यानंतर ही जी भिंत आहे ही या लेवलला सपाट करून घ्यायची, रस्ता मोठा होईल.
अतिक्रमण असेल तर अतिक्रमण असेल तर ना.
हो, अतिक्रमण असेल. हो.
सर नमस्कार. वारुळवाडी गुंजाळवाडी जो रस्ता आहे, रस्त्याच्या कडेच्या बांधकामासंदर्भात वारंवार विषय निर्माण होतो, नेमकी वस्तुस्थिती काय? गुरुवारी रापसबनीस मंदिराने भिंतीच्या कडेला जे संरक्षण भिंत छोटीशी बांधलेली होती ती आज तुम्ही मशिनरी नेऊन पाडण्याचा प्रयत्न केला, त्याची रियालिटी काय?
आज दिनांक सव्वीस चार दोन हजार चोवीस रोजी अ, काही वारवाडीच्या ग्रामस्थांनी आपल्याकडे निवेदन दिलेलं आहे अतिक्रमण काढण्यासंदर्भात. तर त्यानुसार आपण पाहणी करण्यादरम्यान गेले असता अ, ते समस्त ग्रामस्थ होते, त्यानंतर अ, आमचे उपअभियंता होते, आम्ही सर्व तिथे गेले असता तर ते अ, तिथले ग्रामस्थांनी मशीन मागवलं होतं. तर ते मशीननी त्यांचं म्हणणं होतं की अतिक्रमण हां,
सर, ग्रामस्थ सार्वजनिक बांधकाम खात्याला न विचारता परस्पर मशिनरी कशी आणू शकतात?
मशिनरी त्यांचं असं म्हणणं होतं की तुम्ही तात्काळ लगेच हे करा म्हणून अतिक्रमण.
मग ते जेसीबी सार्वजनिक बांधकाम खात्याने नव्हतं आणलं
जे सी बी मागवलं होतं, स- सर्वांच्या समोरच मागवलं होतं आपण जे सी बी.
आणि सार्वजनिक बांधकाम खात्याने मागवलं का लोकांनी मागवलं होतं?
दोघांनी मागवलं होतं ना. त्यांचं म्हणणं होतं की तात्काळ अतिक्रमण करा म्हणून, तर ते मशिनरी दोघांनी मागवली होती.
म्हणजे ती मशिनरी तुम्हीच मागवलेली होती, अशा दोघांनी मागवली.
ग्रामस्थांचं म्हणणं होतं की तुम्ही तात्काळ लगेच अतिक्रमण काढून द्या म्हणून.
सर, तुम्ही शिक्षण संस्थेला एक नोटीस काढलं होतं की बाबा आपण रस्त्याच्या कडेला अ, अतिक्रमण केलं ते तात्काळ काढून टाकावं.
हो,
संस्थेने तुम्हाला लेखी पत्र दिलं होतं, मग त्यांच्या पत्राचं उत्तर न देता आपण घेतलेली ॲक्शन कितपत योग्य?
आता आपण ॲक्शन घेतली होती, पण ते अ, चर्चा तिथं ऑन स्थळ पाहणी करताना जी काही चर्चा ठरली त्याच्यानुसार आपण ॲक्शन थांबवलेली आहे.
मग चार दिवसापूर्वी पण चर्चा झाली, पुन्हा पुन्हा वेगवेगळं हे सारखं सारखं का वाढतंय?
ते सारखं सारखं प्रत्येकाचे विचार जसे बदलत आहेत तसे त्याचे ते
मग आता उद्या परत वेगळं काय झालं? उद्या परत पाडायला जाणार?
आता हे सगळ्याचं सर्व लेखाजोखा घेऊन आपण काय वरिष्ठ कार्यालयाचं मार्गदर्शन घेणार आहे आणि त्याच्यानुसार पुढील कारवाई करणार आहे.
संस्थेने जे आपल्याला खुलासा केलेला आहे त्या संदर्भामध्ये आपण
आता वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आपण योग्य ते उत्तर त्यांना देऊ आणि त्यानुसार कारवाई करू.
म्हणजे वरिष्ठ मग रस्त्याच्या कडेला इतर कोणी जर अतिक्रमण काही केलं असेल किंवा करणार असतील किंवा केलं सर, त्यांना काय आव्हान?
आता वरिष्ठ वरिष्ठ जे काही सूचना देतील त्या पद्धतीने जे काही अतिक्रमण असेल किंवा इथून पुढे जे काही अतिक्रमण करणारे अतिक्रमणधारक लोक असतील त्यांच्यावर योग्य ती कारवाई करू.
मग आता बाजूच्या शिक्षण संस्थेने जे छोटीशी भिंत बांधलेली होती ती तुम्ही तोडलेली आहे, त्याची जोखीम कोणाची? सार्वजनिक बांधकाम खात्याची का त्या लोकांची?
ती जोखीम घेऊ ना, ज्याची असेल त्याच्यावरती जबाबदारी आपण फिक्स करू.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.